Okay, all rolling. Mhaske साहेब, आज waqf board संदर्भात मीटिंग होत आहे. काल देखील चर्चा झाली होती, आज सलग दुसऱ्या दिवशी होते. काल काय झालं आणि काय सध्या मीटिंगचं सगळं हे आहे सार आहे?
waqf board सुधारणा विधेयक या संदर्भात जी JPC संयुक्त संसदीय समिती नेमलेली आहे त्यामध्ये 31 खासदारांचा समावेश आहे, लोकसभा, राज्यसभा. या समितीमध्ये त्या विधेयकासंदर्भात त्या waqf board त्या संबंधामध्ये ज्या ज्या शासकीय डिपार्टमेंट असतील, ज्यांच्या ज्यांचा संबंध येतो त्यांना त्या ठिकाणी बोलून त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जात आहे. काल रेल्वे होतं, मायनॉरिटीज डिपार्टमेंट होतं, दिल्ली नगर विकास होतं, त्याबरोबर रस्ते सडक परियोजना, महामार्ग, अशा अनेक विभागांच्या सचिव आणि संबंधित अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं होतं. आणि वक्फ बोर्डाची जमिनीवर सांगण्यात येणारी मालकी, सरकारची मालकी, सडनली एका रात्रीमध्ये एखाद्या सरकारी जागेवरती अधिकार सांगितला जातो, वक्फ बोर्डाच्या कायद्याचा आधार घेतला जातो आणि त्यासंबंधी जो काही लवाद असेल, ज्या न्यायालयीन प्रक्रिया आहे ती वर्षानुवर्ष कशी अडकली जाते, न्याय मागता येत नाही, या संदर्भात त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं.
पण अशा अनेक जागा आहेत की ज्यामध्ये त्याच्यावरती वक्फ बोर्डाने अधिकार दाखवलेला आहे, सरकारी कामं अडथळा निर्माण होतो. हे बिल खरं तर सरकारी काम असो किंवा लोकांच्या ज्या जमिनी आहेत त्या चांगल्या कामासाठी व्हाव्यात, मात्र याची चर्चा नेहमी धार्मिक मुद्द्यावरतीच होते.
हीच शोकांतिका आहे की या देशामध्ये निवडणुका जिंकण्याकरता कुठल्या तरी समाजाला आम्ही तुमचे नेते आहोत हे सांगण्याकरता चांगल्या गोष्टीचा उपयोग त्याच्यावर टीका केली जाते आणि मतं सांभाळण्यासाठी, वोट बँक सांभाळण्यासाठी चुकीच्या आधारे गैरसमज पसरवला जातो. वक्फ बोर्डाच्या ज्या काही जमिनी आहेत, ज्या काही प्रॉपर्टीज आहेत, त्याचा खऱ्या अर्थाने उपयोग धर्माच्या नियमानुसार गरीब जनतेकरता व्हायला पाहिजे, परंतु त्याच्याकरता होत नाही आहेत. अनेक जमिनी वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहेत, कुठेही हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील, त्या उघडल्या गेल्या नाही आहेत. तर या उलट सरकारने त्या जमिनींचा वापर गोरगरीब मुसलमान बांधवांकरता, शिक्षणाकरता, हॉस्पिटलकरता व्हावा याकरता ज्या लोकांनी त्याच्यावर कब्जा केलेला आहे ते कायद्याच्या आधारे त्या वक्फ बोर्डाकडे देऊन त्याला एक दिशा देण्याचं काम या बिलाच्या आधारे करणार आहेत. परंतु विरोधी पक्ष त्याला विरोध केवळ वोट बँकसाठी, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने विशिष्ट समुदायाची मतं लाटली गेली त्यांना भडकावून, तशाच पद्धतीने या वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयकाचा उपयोग ही मंडळी करत आहेत.
लाडकी बहीण योजनेवरनं मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दादाचा वादा ह्या जाहिरातीवर तुमच्या पक्षाच्या मंत्र्यांनी आक्षेप घेतला. शंभूराज देसाई, केसरकर, दादा भुसे, अजितदादांच्या मंत्र्यांबाबत आक्रमक झाली होती सगळी मंत्री.
मोठा वाद देखील झाला देवेंद्र.
नाही, असा वादविद, हे बघा, वादविद वगैरे काही झालं नाही. शेवटी ती बैठक होती आणि बैठकीत चर्चा तर होणारच. एकमेकांविषयी काय वाटतं, एकमेकांच्या काही चुका असतील, काही बरोबर गोष्टी असतील, त्या डिस्कशन करूनच, संवाद साधूनच सोडायच्या असतात. आणि त्याच्यामध्ये जर चर्चा झाली तर त्यात काय वेगळं आहे?
नाही, पण फडणवीसांनी मध्यस्थी केलेली आहे या दोन्ही मंत्र्यांमध्ये, तुमचे मंत्री आणि दादांच्या गटाचे, आणि असं सांगितलं की यापुढे एकटा कोणी श्रेय घेणार नाही.
सरकारी योजना असतील, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्य मंत्रिमंडळ, आमदार यांचा सगळ्यांचा सहभाग निर्णयामध्ये असतो आणि त्या निर्णयाचा उपयोग महायुतीला व्हावा अशी एक प्रामाणिक भूमिका आहे.
याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं हे आहे की मुख्यमंत्री लाडली बहीण योजना विरोधक टीका करताना पाहायला मिळत आहेत, मात्र त्याचा लाभ सगळ्यांना घ्यायचा आहे. अजितदादांनी पण स्वतःचं नाव पुढे केलेलं आहे. फक्त मुख्यमंत्री पद हे पुढे बोचतंय का कोणाला?
बघा, महायुती आहे, तीन घरं एकत्र येऊन संसार करतायत, थोड्याफार कुरबुरी तर होणारच.
रामदास कदमांनी
एक मिनिट, अजित पवारांनी असं म्हटलेलं आहे एका मुलाखतीमध्ये की मुख्यमंत्री पदाचा निर्णय कुठलाही झालेला नाहीये, सीएम पदाचा फेस हा नंतरच जाहीर होईल, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीनंतरच मुख्यमंत्री कोण असेल. याचा अर्थ असा घ्यायचा की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार नसतील असं अजित पवारांना म्हणायचं आहे.
असं आता एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच पुढचा प्रचार सुरू आहे.
पण अजित पवारांना मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री म्हणण्यापर्यंत एवढं का त्रास होतोय?
रामदास
अजितदादांना विचारलं तर आपण बरं होईल.
पण अजितदादांच्या
अजितदादांचा मी अजितदादांचा प्रवक्ता नाही आहे, मी शिवसेनेचा प्रवक्ता आहे. त्यामुळे त्यांच्या प्रश्नांविषयी जे काही मत असेल तर आपण त्यांना विचारलं तर बरं होईल.
पण म्हस्के साहेब तुम्ही वारंवार एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील अशा पद्धतीची,
जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीत FIR, sir, Jitendra आव्हाडांवर FIR झालाय सर, खूप मोठ्या
अरे सोमेश तो प्रश्न नाही, तुम्ही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे अशी वारंवार भूमिका मांडत असता, पहिल्यांदा तुम्ही
माझा नेता आहे, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, तर ते मला मुख्यमंत्री झाले तर आवडणारच आहेत. सोन्याहून पिवळं आहे मला ते. त्यामुळे माझी इच्छा असणारच की माझा नेता मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, त्यात वावगं काय? आणि ती भूमिका मी आजही मांडतो की या महायुतीमध्ये माझा नेता मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, मी त्यांचा कार्यकर्ता आहे. तसंच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना वाटत असेल, तसंच भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटत असेल, त्याच्यामध्ये चुकीचं काय?
म्हणजे दादांनी जे विधान केलं ते
मला दादांनी जे काही विधान केलं ते तुम्ही दादांना विचारा, मी दादांचा प्रवक्ता नाही आहे.
देशामध्ये अनेक योजना आहेत, प्रधानमंत्री आवास योजना आहेत, त्या प्रधानमंत्र्यांच्या नावाने येतात. मुख्यमंत्री आवास योजना असेल तर मुख्यमंत्र्यांच्या नावाने येतात. राष्ट्रवादीला मुख्यमंत्री लाडली बहीण योजना हा शब्द खटकतोय का?
मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, लाडकी बहीण योजना याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांचं नाव आहे. आता राष्ट्रवादी मला नाही वाटत, ठीक आहे, काही कार्यकर्त्यांनी किंवा पक्षाचा अजेंडा चालवण्यासाठी काही गोष्टी झाल्या असतील त्यांच्याकडनं, प्रेमापोटी काही गोष्टी कार्यकर्त्यांकडनं होतात, पण त्याविषयी एवढी मोठी चर्चा टीका टिप्पणी करण्याची गरज नाही.
कॅबिनेटमध्ये चर्चा होईल,
मला कॅबिनेट बैठक आहे, चर्चा करण्यासाठीच बैठक असते, ठीक आहे. गप्प बसण्यासाठी एकमेकांचे विचार आदानप्रदान जे काही असेल, एकमेकांमध्ये समज गैरसमज निर्णय घेण्याकरता ती बैठक असते. एखादा निर्णय घेताना प्रत्येकाचे व्ह्यूज वेगवेगळे असतात, ते ती ठिकाणी मांडतात, म्हणजे ती काही भांडणं नसतात.
रामदास कदम असं म्हणतायत,
विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची युती होऊ शकते का? कारण की तशा चर्चा सुरू झालेल्या आहेत.
कारण त्यांच्या दोघांमध्ये खूप चांगलं जमतं, त्यांचं चांगलं ट्युनिंग आहे आणि कधीही एकमेकांबद्दल टीका करताना महाराष्ट्राने दोघांनाही पाहिलं.
एकनाथ शिंदे संदर्भात या महाराष्ट्रातील कुठला नेता वैयक्तिक विरोधात बोलू शकतो? एकनाथ शिंदे साहेब साधारण छोट्याच्या छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा रिस्पेक्ट देत असतात, कधीही कुणाच्या विरोधात बोलत नाहीत, टीका टिप्पणी करत नाहीत. त्यांच्या विरोधात एवढे जण काही बोलतात तरीसुद्धा ते अद्यापही त्या व्यक्तींच्या विरोधात बोलत नाही. हे एकनाथ शिंदे साहेबांचं मोठेपण आहे, त्यांचा हा स्वभाव आहे. ते फक्त काम करत असतात, लोकांची कामं करणं हे त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. टीका टिप्पणीला कामातनं उत्तर देत असतात. त्यामुळे त्यांचे आणि त्यांचे जे काही चांगले संबंध असतील तर राजकारण हे कायम 365 दिवस 24 तास नसतं.
रामदास कदमनी असं म्हटलंय, गुवाहाटीला ज्यावेळा आमदार ज्यावेळा गुवाहाटीला गेले होते त्यावेळा रामदास कदमांनी एक असा दावा केलाय, उद्धव ठाकरेंनी रामदास कदमांना फोन केलेला होता आणि काँग्रेसची साथ सोडा, 2 तासात सगळ्यांना परत आणतो असं कदमांनी ठाकरेंना सांगितलेलं, पण ठाकरेंनी ऐकलं नाही.
हा, ते सत्य आहे ना, त्यांना मुख्यमंत्रीपदाची खुर्ची पाहिजे होती. रामदास कदम साहेबांनी तर सांगितलंच, या आमदारांचं 2 वर्ष हेच म्हणणं होतं की आपण काँग्रेस राष्ट्रवादी सोडूया, आपलं मूळ तत्व आपण बाजूला ठेवतोय, आपण हिंदू हृदय सम्राट बोलू शकत नाही आहोत आणि लोकांमध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांना आम्ही फेस काय करू निवडणुकीमध्ये. काँग्रेस राष्ट्रवादी shivsena संपवायला पाहतंय, परंतु आम्हाला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीची लालसा होती.
तिची आवड होती. आम्हाला घरात बसून मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं आणि काँग्रेस राष्ट्रवादी त्याचा फायदा घेत होते, त्यामुळे आम्हाला काँग्रेस सोडायचं नव्हतं आणि आमच्याकडे एक माणूस भविष्यामध्ये शिवसेनेचं वाटोळं करायला आणि शरद पवार साहेबांची चाकरी करणारा एक माणूस होता. त्या माणसाने त्यांना त्या गोष्टीसाठी भर घातली आणि शेवटी जीवाभावाची माणसं सोडून गेली, पक्षाचं वाटोळं केलं. त्यात वेगळं काय बोलले? रामदासभाई बोलले ते खरं बोलले.
सर, तो मगाचा प्रश्न होता, त्याला जोडून एक प्रश्न आहे की सुप्रिया सुळेंनी अशा सूचना दिल्याचं कळतंय की शिंदे तुझसे बैर नाही, देवेंद्र तेरी खैर नाही आणि शिंदेवर टीका करू नका असे सूचना त्यांनी दिल्याचं समजतं. त्या सूचना फॉलो होतील का आवड?
अहो, या महायुतीमध्ये अशा पद्धतीची वक्तव्य करायची आणि महायुतीमध्ये काहीतरी गोंधळ होईल याची वाट पाहायची. सुप्रिया सुळे मॅडम खूप हुशार आहेत, ते अशा पद्धतीचं राजकारण करून काय उपयोग होणार नाही. एकीकडे अशा पद्धतीने बोलायचं आणि एकीकडे बदलापूर आंदोलनामध्ये 10-10, 20-20 बसेस बाहेरून माणसं सोडायची, बदलापूरमध्ये न्यायची आणि रेल्वेवरती आंदोलन करायचं. चुकी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नौसेनेने उभारला, तो पडला, ती निषेधात्मक गोष्ट आहे, परंतु सरकारच्या विरोधात, राज्य शासनाच्या विरोधात आंदोलन करायचं, मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करायचं, याचा अर्थ काय होतो? सुप्रिया सुळेंचं हे राजकारण संपूर्ण महाराष्ट्रालाही कळलेलं आणि आम्हालाही कळलेलं आहे.
तर जितेंद्र आव्हाडांनी एक परिपत्रक शेअर केलं, ते खोटं असल्याचं समजतंय आणि त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
मुख्यमंत्री एकनाथ
लाडकी बहीणमुळे पैसे
मला वाहिन्यांना पण विनंती आहे की काल पण सकाळपासून त्या बातम्या सुरू होत्या की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे त्यांच्या वारसांचे पैसे थांबवले, त्यांची पेन्शन बंद केली आणि हा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलेला ट्विटर फेम, त्यांनी ट्विट, आता ट्विटर नाही म्हणत, ट्विट ती काय टिवटिव त्यांनी त्या ठिकाणी केली होती. तो विषय असा होता की जो काही विभागीय आयुक्त असतो त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे तो अधिकार दिला होता, पैसे सरकारने विभागीय आयुक्तांकडे जमा केले होते, परंतु या राज्यामध्ये लोकांना भडकवायचं, आंदोलन करायला लावायचं, डोकी फोडायला लावायची, मंगलमय सणांचं वातावरण आहे, उत्सवाचं वातावरण आहे आणि अशा पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना भडकवून खोटे GR दाखवून शेतकऱ्यांना आंदोलन करायला लावायचा हा जितेंद्र आव्हाडांचा प्लॅन होता आणि तो प्लॅन काल उघड झालेला आहे. असं कुठल्याही प्रकारचं अनुदान, पेन्शन बंद झाली नव्हती, परंतु त्यांनी तशा पद्धतीचा आरोप केला आणि वाहिन्यांवरती तशा पद्धतीच्या बातम्या सुरू झाल्या. मी कालही त्याला प्रतिक्रिया दिली होती की ही चुकीची बातमी आहे आणि असं होणार नाही आणि ते प्रूव्ह झालेलं आहे. जितेंद्र आव्हाडांवरती गुन्हा दाखल झाला आहे.
याच्यामागून एकच एक विचार पुढे येतो की काही करा, खोटं बोला, रेटून बोला, पण राज्य सरकारच्या विरोधात बोला आणि लोकांची माती भडकवा. आणि चंद्रकांत खैरे बोललेलेच आहेत, या राज्यामध्ये दंगली का घडल्या नाहीत, त्यामुळे यांचा याच्या पाठीमागे राज्यात दंगली घडवण्याचा, आंदोलन करण्याचा मोठा प्लॅन महाविकास आघाडीचा आहे, हे कालच्या गोष्टींवरनं दिसून येतं.
म्हस्के साहेब, एक बातमी समोर येते, एकीकडे राज्य सरकार लाडली बहीण योजना राबवत आहे, मात्र सर्वाधिक बलात्काराच्या घटना महाराष्ट्रात 2 महिन्यामध्ये घडल्यात. 149 घटना घडल्या, त्याच्यापैकी 93 अल्पवयीन मुलींच्या आहेत आणि सर्वाधिक घटना तुम्ही ज्या ठिकाणाहून येतात त्या ठाणे जिल्ह्यात घडलेल्या आहेत, मुख्यमंत्री त्या ठिकाणून येतात, 12 घटना ह्या पाहायला मिळत आहेत. या संदर्भात सरकार कशा पद्धतीने पावलं उचलणार आहे आणि या घटनाकडे कसं बघतात?
हे बघा, ह्या ज्या घटना उघडकीस आलेल्या आहेत याचाच अर्थ सरकारने जे काही प्रशासन आहे, गृह खातं आहे, पोलीस खातं आहे, यांनीच या तपासलेल्या आहेत किंवा यांनीच या पकडलेल्या आहेत. म्हणजे सरकार त्याच्यावरती सिरियस आहे. अशा ज्या काही घटना कुठे घडत असतील त्याच्यावर कठोर कारवाई करता शासन वचनबद्ध आहे.
गौतम अदानी यांनी रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. उद्योगपती अदानी आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीमुळे वेगळी चर्चेला सुरू झालेली आहे. नक्की काय भेटीचं कारण होतं, काही समजलं का?
पवारसाहेब सुद्धा भेट घेत असतात, त्यामुळे त्यांच्या भेटीमागे काही राजकारण असेल तर यांच्या भेटीमागे पण राजकारण असेल. हे बिझनेसमन आहेत. राज्यामध्ये धारावीसारखा पुनर्विकासाचा प्रकल्प त्यांनी हाती घेतलेला आहे. त्यांचं काही काम असेल, काही पॉलिसीज असतील, त्या संदर्भात भेटले असतील, मला काही त्याची कल्पना नाही.
म्हस्के साहेब, म्हस्के साहेब, महाराष्ट्रातील अनेक प्रकल्प गुजरातला जात आहेत अशा पद्धतीने टीका केली जात होती, ते समोर देखील आलेलं होतं. मात्र आता एक नवीन माहिती समोर आलेली आहे. पुण्यातील एक प्रकल्प आहे धनवेवाडी परिसरातला, तो प्रकल्प देखील आता गुजरातला जाणार. त्याचं कारण असं सांगितलं जात आहे की रस्त्यांची खराब अवस्था असल्यामुळे प्रकल्प तिकडे नेण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
हे बघा, आजच तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचं त्यांनी ट्विट केलेलं आहे, अधिकृत ट्विट केलेलं आहे की या महाराष्ट्र हा सर्व भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये गुंतवणुकीकरता एक नंबरला आलेला आहे.
कशा
हा केवळ काहीतरी कुरापती काढायच्या आणि सरकारच्या विरोधात बातम्या पसरवण्याचे हे सगळे प्रयोग आहेत.
काल एक बैठक झाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे, त्यामुळे तुमच्या शिवसेनेच्या नेत्यांनी असं म्हटलंय की मुंबईतील 36 पैकी 17 जागा आपल्याकडे येण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. एकंदरीत तुम्ही किती जागांची मागणी करणार आहात?
महायुती आहे, पक्षाचे नेते एकत्र बसतील आणि 36 पैकी 36 जागा आमच्याकडे म्हणजेच महायुतीकडे येण्याची गरज आहे, त्या दृष्टीने आम्ही काम करतो.
मात्र ठाकरेंनी कुठेतरी 22 लोकांना सांगितलंय की तुम्हीच आमदार होणार आहात. एकंदरीत काँग्रेस आणि एकीकडे पाहिलं तर कुठेतरी संघर्ष पाहायला मिळतोय.
ज्या दिवशी राहुल गांधी येतात, ज्यांनी ठाकरेंचा आदेश पायदळी तुडवला होता त्या माणसाकडे राहुल गांधी जातात, त्याच दिवशी 22 उमेदवारांची यादी जाहीर होते अप्रत्यक्षरित्या. हा काँग्रेस आणि उबाठा यांच्यामधील संघर्ष आहे आणि ही आघाडी किती दिवस टिकणार आहे हे लोकांसमोर येईल.
मलबार हिलची एक बातमी आहे, मुख्यमंत्र्यांना भेटायला जे वर्षा, नंदनवन, अग्रदूत बंगल्यावरती लोकांची गर्दी होते, त्यामुळे मलबार हिलच्या लोकांनी तक्रार केली आहे, राजकीय गाठीभेटीमुळे आम्हाला खूप त्रास होतोय असं.
मुख्यमंत्र्यांनी, हा एकमेव मुख्यमंत्री आहे की तळागाळातील लोक त्यांना बिनधास्तपणे भेटू शकतात. ज्याप्रमाणे STची गाडी हात दाखवली की थांबते, त्या पद्धतीने मुख्यमंत्री रस्त्याला जरी चालले असतील तरी कोणी हात दाखवला तरी मुख्यमंत्र्यांची गाडी थांबते. सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री, जनसामान्यांचा मुख्यमंत्री, लोकांमधला मुख्यमंत्री, ते स्वतःला CM म्हणजे कॉमन मॅन समजतात. CM याचा अर्थ ते कॉमन मॅन म्हणून समजतात. अर्थात लोकांचा जो काय ओढा आहे त्याच्यामुळे त्यांना तेथील स्थानिक नागरिकांना त्रास होत असेल तर मी स्वतः आणि पार्टी म्हणून सुद्धा आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु लोक जर भेटायला येतात, जनसामान्य त्यांचं दुःख, त्यांचे प्रश्न त्यांच्याकडे जर घेऊन येत असतील आणि जर तो वर्षा बंगल्यावरती जर मुख्यमंत्री भेटणार नसतील तर कशाकरता मुख्यमंत्री म्हणून राहायचं, हे एकनाथ शिंदे साहेबांचं मत आहे. माझ्या राज्यातील जनतेचा मी माणूस आहे, मी त्यांचा प्रतिनिधी आहे, मी त्यांना भेटणार, हे त्यांचं मत आहे. विरोधकांनी याच्यापासून धडा घ्यावा.